नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मावळ तालुक्यातलं राजकारण भाजप विरुद्ध भाजप असंच काहीसं दिसायला लागलंय. एक भाजप जी ज्यांनी विधानसभेला युतीचा धर्म पाळला आणि एक भाजप जी ज्यांनी विधानसभेला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. जरी भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश भेगडे असं म्हणत असतील की त्या भाजपला, म्हणजे ज्यांनी युती धर्म पाळला, जे आमच्यापासून वेगळे गेले, 95% भाजप आमच्या सोबत होती, जे 5% भाजप आमदार सुनील शेळके यांच्या सोबत होती, त्यांना वेळ प्रसंगी एकत्र घेऊ. याच विषयावरती आपण बोलतोय. जे सुनील शेळके सोबत होते ते लोणावळा शहराचे अध्यक्ष अरुण लाड आज माझ्यासोबत आहेत.
नमस्कार.
अरुण लाडजी, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये.
नमस्कार.
खरं तर पक्षाकडून आदेश होता युती धर्म पाळा म्हणून. काय झालं विधानसभेला आपण सगळ्यांनी बघितलंय. 5%च तुम्ही तिकडे होता.
नाही, 5% हे म्हणणं चुकीचं होईल, कारण आज लोणावळा जर विचार केला तर आम्ही तुम्ही महायुतीच्या ज्यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की महायुतीचं काम करायचं, आणि मी जरी अध्यक्ष असलो तरी मी सर्वांचा, प्रत्येक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा, नगरसेवकांचा यांचा एक सेन्स घेतला की आपण काय भूमिका घ्यायची. तर सर्वांचा एक 70% तरी कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा असा विषय झाला की आपल्याला महायुतीबरोबर राहायचं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला सांगता येईल मला की जे आमचे ज्येष्ठ नेते, म्हणजे जे माजी शहराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, सुभाष बापू सोनवणे असतील, माजी शहराध्यक्ष बाबा शेट्टी होते, माजी शहराध्यक्ष संजय गायकवाड होते, माजी शहराध्यक्ष राजेंद्र चव्हाण होते, आमचे अविनाशजी पवार होते, तसेच नगरसेवक जे आता 16च्या ह्याच्यामध्ये होते, 2016ला ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर नगरसेवकपद भूषवलं, याच्यामधले आमचे गटनेते देवदास भाऊ कडू होते. तुम्हाला सांगतो, आमच्या जयश्रीताई आहेर होत्या नगरसेविका, मंदाताई सोनवणे होत्या, आशाताई खिल्लारे होत्या, अपर्णाताई बुटाला होत्या, आणि सर्व माझ्याबरोबरची जी यावेळेस मी बॉडी होती, म्हणजे जे आमची भारतीय जनता लोणावळा शहराची बॉडी होती, त्याच्यातले कार्याध्यक्ष आमचे सुधीरभाऊ पारेटे होते, युवा मोर्चा अध्यक्ष प्रथमेश पाळेकर होता, आणि असंख्य आमचे पदाधिकारी, हे सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला होता. आणि त्याच्याच परिणाम असा झाला की लोणावळा शहरामध्ये महायुतीला उमेदवार म्हणजे सुनील शेळकेंना 25,000 मतं पडली आणि अपक्षांना मला वाटतं काहीतरी 7-8 हजार समथिंग काहीतरी पडले. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की 2-5 लोकं होती म्हणून. आणि हे म्हणणं म्हणजे तुम्ही स्वतःची फसवणूक केल्यासारखं होईल, कारण लोणावळा शहरातला मॅक्झिमम भारतीय जनता पार्टीचा गट, आमचे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधवसुद्धा आमच्याबरोबर होते, असे अनेक होते, म्हणजे काही नावं माझ्याकडनं चुकून राहतील, तर असे खूप लोकांनी मिळून हा निर्णय घेतला. आणि पक्षामध्ये एकाचा निर्णय कधी नसतो किंवा वैयक्तिक मी जरी अध्यक्ष असलो तरी माझ्या निर्णयाला काही महत्त्व नाही, जो सामूहिक निर्णय होतो त्याला महत्त्व होतं आणि त्या सामूहिक निर्णयानेच आम्ही महायुतीचं काम केलं आणि त्याचा निकाल तुम्ही पाहिला असेल की लोणावळा शहरात भरघोस असं 25,000चं मतदान महायुतीच्या उमेदवाराला पडलं.
हो हो हो, 25,000 मतदान पडलं, 16-17 हजाराची काहीतरी आघाडी होती, आघाडी होती, आघाडी होती.
18,000ची जवळजवळ आघाडी भेटली. हो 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 हो,
हे तुमचं सगळ्यांचं यश होतं. तुम्ही युती धर्म पाळला म्हणून हे सगळं झालं.
100%. कारण हो,
पण युती धर्म पाळला म्हणून तुम्ही 16-17 हजाराची आघाडी देऊ शकला, पण तुमच्या पक्षाने मात्र बक्षीस म्हणून तुमचं पद काढून घेतलं.
आता हे कसं आहे, पक्षाच्या नेत्यांनी जर कधी पक्षहित विचार केला असता तर ह्यावेळेस आमचे जितेंद्रजी बोत्रे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव आहेत, उपाध्यक्ष आहेत, तर ते आमच्याकडं निरीक्षक म्हणून आले होते लोणावळा शहराच्या निवडणुकीसाठी.
हा, बरोबर बरोबर.
तर मी माझ्याबरोबरचे जेवढे माझे नगरसेवक, माझे शहराध्यक्ष, पदाधिकारी सगळ्यांनी मिळून 50-60 जणांचे जे आता ॲक्टिव्ह आहेत ते सगळ्यांचे आम्ही एक पत्र दिलं होतं की अरुण लाड यांना अध्यक्ष ठेवा. माझी पण मागणी तेच होती की 1.5 वर्ष मला ठेवा, आपण एकत्र येऊन काम करू. शेवटी निवडणुका होत राहतात, परंतु भारतीय जनता पार्टी लोणावळा शहरामध्ये टिकली पाहिजे आणि वाढली पाहिजे. तर आम्ही सर्वांनी मिळून सांगितलं होतं की आम्ही बाळासाहेब भेगडे यांना सांगितलं होतं, सुरेखाताई जाधव यांना सांगितलं, सिद्धर पुजारी यांनाही सांगितलं की आपण एकत्र काम करू. निवडणुका संपल्या, त्या आपल्या स्थानिक ह्याचा काय त्याच्याशी संबंध नाही.
बरोबर.
तर त्यांनी हो म्हटले आपण करू, बसू. बाळासाहेब भेगडे यांना पण आमचे बाबा शेट्टी, संजय गायकवाड, बापू सोनवणे हे लोक भेटायला गेले होते. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही काय लोणावळ्याचा निर्णय घेणार नाही आणि एक 45 वयापर्यंत अध्यक्ष पाहिजे अशी एक अट होती.
बरं बरं बरं.
तर माझं वय आता 48 आहे, तर आम्हाला वाटलं की त्यानुसार होईल. परंतु त्यांनी ते अध्यक्षपद जे निवडले, आमचे मित्रच आहेत अनिल गायकवाड, तर त्यांचं वय मला वाटतं माझ्याशी एखादं वर्ष 2 वर्ष ते मोठेच असतील आणि आमच्याशी न चर्चा करता डायरेक्ट त्यांनी ते डिक्लेअर केलं.
हो हो. बरं बरं.
मग याचा अर्थ नेतृत्वालाच आमची गरज नाही का काय असं आता आम्हाला वाटायला लागले थोडंसं.
नाही, पण लोणावळा शहरामध्ये जर का तुम्ही म्हणता एवढे सगळे भाजपचे प्रमुख पदाधिकारी युती धर्म पाळण्याच्या दृष्टीने पुढे जात होते, पण कोण मग असं लोणावळा शहरामध्ये आहे जे मनमानी करतंय, ज्यांनी अपक्षाला पाठिंबा द्यायचं ठरवलं, तुम्हाला सगळ्यांना विचारात घेतलं नाही?
बरोबर बरोबर. आता तसं लोणावळा शहरामध्ये आमचे ज्येष्ठ नेते सुरेखाताई जाधव नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आहेत, सिद्धरजी पुजारी आहेत, बाकी कोर कमिटी आहे, असे अनेक आहेत. आणि आमचं तसं त्यावेळेस विषय झाला होता, सगळ्यांची चर्चा होती. तर मला त्यावेळेस सिद्धरजी पुजारी साहेब पण म्हटले होते की आपल्याला महायुतीबरोबरच राहायचं आहे.
बरोबर.
आणि आदल्या रात्रीपर्यंत त्यांचा तो निर्णय, माझ्याशी आमची चर्चा केली, आम्ही अनेक जण होतो आणि सामूहिक निर्णय होता हा. परंतु दुसऱ्या दिवशी काय असं झालं ते मला आत्तापर्यंत काही समजलेलं नाही की त्यांनी अचानक तो निर्णय बदलला आणि अपक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. आणि मी त्यांना वारंवार सांगत होतो की म्हणजे आमचे नेते बाळाभाऊंना पण मी सांगितलं की सगळ्या पदाधिकाऱ्यांचा कल हा महायुतीकडे आहे, तर ह्या इलेक्शनपुरता आपलं जर लोणावळा शहर भारतीय जनता पार्टीची एकी टिकवायची असेल, पुढं आपल्याला नगरपालिका आहे, तर आपल्याला आपल्यात फूट पडून फायदा नाही, कारण विधानसभा होत राहतील पण नगरपालिका महत्त्वाची आहे, तर त्याचा परिणाम ह्याच्यावर होऊ नये.
माहिती. हो
परंतु त्यांनी ते तेवढं सिरियसली घेतलं नाही आणि मग त्याचा परिणाम असा झाला की अपक्ष उमेदवारांचा आणि यांच्यामध्ये खूप डिफरन्स पडला.
हो हो.
म्हणजे त्यांनी जर तो सेन्स व्यवस्थित घेतला असता तर कदाचित त्यांना आजही माझी भूमिका पटत असेल की मी जे सांगत होते ते खरं होतं, परंतु ते मान्य करणार नाहीत, असा विषय आहे.
बरोबर. पण आत्ता तुम्ही नगरपालिकेचा विषय घेतला म्हणून एकंदरीत आत्ताची नगरपालिका येते, तुमचे जे पक्षाचे वरून वरिष्ठांचे आदेश येतात की युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, चंद्रकांत दादा पाटील बोलतात आहे, मुख्यमंत्री स्वतः त्या विषयावर बोलतात की युती धर्म पाळायचा आहे, लोणावळ्याची काय परिस्थिती राहील?
हां, बरोबर. हो हो, अगदी बरोबर. स्वतः बोलले, बरोबर बरोबर. हो, नाही, लोणावळ्यामध्ये सुद्धा महायुती आणि समविचारी पक्ष यांचे मिळूनच आमचे तसं विचारविनिमयसुद्धा चालू आहे की अशी मिळूनच आम्हाला निवडणूक ही सामोरे जायचं आहे. कारण एकटा जर भारतीय जनता पार्टी जरी सक्षम असला तर तुम्ही पाहाल राज्यामध्ये एवढी मोठी सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, तरी फडणवीस साहेबांनी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन सरकार बनवलं व त्याच्यानंतर अजितदादा पवारांना घेतलं.
बरोबर.
म्हणजे जर समविचारी एकत्र येत असतील, संख्या वाढत असेल तर आपण टाळू नये, हा असा संदेशच त्यांनी आपल्याला दिलेला आहे. मग इथेही आपण लोणावळा शहरात एकटं लढण्यात आणि तेवढं हे करण्यात मला वाटत नाही की काही त्याच्यात यश प्राप्त होईल.
ज्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी युती धर्म पाळला विधानसभेला, त्या पदाधिकाऱ्यांना आत्ता भाजपमध्ये स्थान आहे का? भाजपच्या मिटिंग असतील, भाजपचे काही कार्यक्रम असतील, जसं तुमच्या जिल्हा अध्यक्षांचा सत्कार होता, या सगळ्याला तुम्हाला जे पर्टिक्युलर चेहरे आहेत, तुम्ही जे उघडपणे काम करत होतात, त्यांना काही निमंत्रण असतात का?
बरोबर. आम्हाला निमंत्रण असतात, परंतु ते जसे पहिला जसं मी अध्यक्ष होतो तर मी पर्टिक्युलर अध्यक्ष महत्त्वाच्या काही लोकांना मी फोन करायचो. आमचे कोर कमिटी सदस्य असतील, ज्येष्ठ नेत्यांना मी 25-50 फोन करायचो प्रत्येक कार्यक्रमाचे, का तर अध्यक्ष माझं ते कर्तव्य होतं.
हो,
तर तसं आमचे आता नवीन अध्यक्ष आहेत अनिलजी गायकवाड, हे करतात काही वेळेस, परंतु जे तालुक्याचे कार्यक्रम आहेत किंवा इकडं तर तसं मी जरी अध्यक्ष होतो, आता निवड अध्यक्षाची आत्ता झाले, त्याच्या आधी महायुतीचं मी काम केल्यानंतर म्हणजे मला वाटतं एक 6 महिने झाले त्याला, तर त्या 6 महिन्याच्या कालावधीत आमचा तालुक्याचा संबंध थोडासा कमी राहिला, कारण बरेचसे तालुक्याचे नेते आमच्यावर नाराज होते की तुम्ही हा निर्णय घेतला वगैरे असं.
बरोबर. हो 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 हो
आणि काही नेत्यांचं म्हणणं होतं की जरी त्यांनी पक्षाचंच काम केलं, महायुतीचं काम केलं, आपण चुकलो, असं काही नेते खाजगीत बोलतात, परंतु समोर काही तसे बोलत नाही, ते मान्य करत नाहीत.
हो हो बरं, आता आपण लोणावळ्याकडे येऊया. लोणावळा शहर हे तालुक्यातलं प्रमुख शहर आहे, लोकसंख्या जास्त आहे, पर्यटक जास्त प्रमाणात येतात. पण आता जर का आपण हे 4-5 महिन्यामध्ये सगळं काय बघितलं तर तिथल्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात बाहेर येऊ लागल्यात.
बरोबर, हो,
तुमची भाजपची सत्ता होती लोणावळ्यामध्ये, मागच्या 5 वर्षाला होती, त्याच्याही 5 वर्षापूर्वी होती.
बरोबर.
भांगरवाडीच्या पुलाचा जर का विषय घेतला आपण, का रखडला होता एवढे दिवस पूल? स्वतः कलेक्टरांना इथे येऊन पुलाच्या कामाचे आदेश द्यावे लागतात.
भांगुर्डीच्या पुलाचं जर आपण टेक्निकल काही पॉईंट्स होते त्याच्यामध्ये एक तर होता रेल्वेचा थोडा काही कर्व बदलला, त्याच्यामुळे तो डिझाईन बदलला. सगळ्यात मोठा जो विषय होता तो की ती जागा ताब्यात नव्हत्या. म्हणजे शक्यतो कुठलाही प्रपोजल करताना आपण आधी जागा अधिग्रहित करतो, त्याच्यानंतर ते प्रपोजल करतो. परंतु ह्याच्यामध्ये थोडंसं उलट झालं होतं की प्रपोजल पहिलं झालं आणि जागा ज्या घ्यायच्या होत्या, ज्या बाधित होत्या, त्या जागा घेतल्या नव्हत्या. त्याचं आत्ता कुठे कलेक्टरांनी आणि आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केल्यामुळे म्हणजे सुनील शेळकेंनी 2-3 मिटिंग्स लावल्या, आम्ही पण त्या मिटिंगला होतो.
हो.
तर त्यामुळे तो कुठेतरी ती जागा अधिकृत करायचा आत्ता कुठे ते फायनल होते आणि तो मार्गी लागतोय आत्ता.
नाही, पण मुळात विषय असा आहे की जर का 5 वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, तुमच्याकडे सगळं होतं, तर हे सगळं पूर्वी का होऊ शकलं नाही?
बरोबर
आमदारांना 3-4 महिने झाले आता मध्यस्थी करावी लागते, कलेक्टरांना स्वतः यावं लागतंय.
बरोबर.
निष्क्रिय झाली होती भाजप विकास कामं करण्यामध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने विकास कामं चालू होती?
पाठपुरावा कुठंतरी कमी पडत होता, म्हणजे तुम्ही म्हणताय त्याच्यात तथ्य आहे.
पण आज तुमच्याकडे तर आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांचेच फोन येत होते, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून आलोय, त्या विषयावरती बोललोय, कलेक्टरांशी बोलणं झालंय, मग हे सगळं काय होतं?
आता जर कलेक्टरांशी बोलले असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांनी कलेक्टर ज्यावेळेस लोणावळ्यात आले होते आत्ता परवा, तर त्यावेळेस यायला पाहिजे होतं. तुम्हाला जर स्वतःचा विकास न करता तुम्हाला जर नगरपालिकेचा हे करून फायदा करून नगरपालिकेचा वापर करून शहराचा विकास करायचा आहे, तर जर शहरामध्ये कलेक्टर जे जिल्ह्याचे सगळ्यात टॉपचे आहेत प्रशासनामध्ये, कलेक्टर आहेत, SP आहेत, हे ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्ही वैयक्तिक राजकारण बाजूला ठेवून तुम्ही यायला सहभागी व्हायला पाहिजे होतं.
हो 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 हो. हं,
जर तुम्हाला शहराची काळजी आहे तर तुम्ही त्याविषयी तिथं तुमच्या अभ्यास आहे, तुम्ही त्या तुमच्या काळात ते प्रपोजल झालेलं आहे, तर तुम्ही काही टेक्निकल मुद्दे त्यांच्यासमोर मांडायला पाहिजे सर्वांसमोर.
हं, हं. हा प्रॉब्लेम. हो. हं.
आता तिथं सगळे जनता होती, सगळे सर्वपक्षीय नेते होते, तर यायला हवं.
बरं. हां.
जर तुम्हाला राजकारण न करता जर शहराचा विकास करायचा आहे आणि शहराच्या चांगल्या कामासाठी एकत्र यायचे तर अशा वेळेस तुम्ही यायलाच हवं.
हं. काय कारण असू शकतं?
एक कदाचित तो राजकारण म्हणण्यापेक्षा थोडंसं इगो म्हणा किंवा वैयक्तिक काही हेवे दावे किंवा म्हणजे विकास कामं सोडून स्वतःला जास्त महत्त्व देणं याचं एक मूळ कारण असेल.
बरं. हं, हं,
कारण जर एखाद्याला विकास कामं करायचीच असतील, ह्याच्या आधी मी केलेत किंवा पुढं करणारे असं जर म्हणायचं असेल तर अशा वेळेस त्यांनी एकत्र यायला पाहिजे.
हं. तुम्ही नगरपालिकेत होता का? तुम्ही नगरसेवक नव्हता, पण नगरपालिकेमध्ये तुमचं देखील लक्ष असेल, भाजपचे प्रमुख पदाधिकारी म्हणून.
नाही नाही, नगरसेवक नव्हतो मी. हो हो,
नगरपालिकेमधला हा सगळा जो काय गोंधळ चालू होता किंवा कारभार चालू होता, यावरती तुम्ही कधी तुमच्या पक्षाकडे तक्रार केली नाही का? किंवा कारण ह्या सगळ्यामध्ये भाजपचं नाव खराब होत होतं.
आणि अगदी बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये काय झालं की त्यामध्ये म्हणजे 2016ला निवडणुका लागल्या, त्याच्यानंतर पुलाचं काम मला वाटतं काहीतरी 17-18ला काहीतरी ओपनिंग झालं आणि 19ला त्याच्यानंतर निवडणुका झाल्या आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे बाळाभाऊ हे पडल्यानंतर सुनील अण्णा शेळके निवडून आले आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीची सत्ता आली.
18. हो. हो. हं.
म्हणजे भारतीय जनता पार्टी त्यावेळेस सत्तेत नव्हता आणि 2-2.5 वर्षानंतर पुन्हा राज्यात सत्तेत आला.
राज्यात पण नगरपालिकेत होता ना तुम्ही?
नाही, नगरपालिकेत पण काय झालं की हां, प्रशासक नव्हतं त्यावेळेस, थोडं एक 6-8 महिने मला वाटतं बाकी होते, परंतु कुठंतरी असले मोठे पाठ वगैरे करायला थोडं म्हणजे वरच्या लेवलने सुद्धा काम व्हायला लागतं, तर ते थोडंसं ते ताळमेळ जुळला नाही.
हो. प्रशासक असेल. हा पुलाचा विषय तर प्रचंड गंभीर आहे, त्याच्यावर कलेक्टर स्वतः येतात, तुमची डिझाईन चुकते, तुमच्या बिल्डिंगामध्ये येतात, त्याच्यात काय असेल ते असेल, पण आता तो विषय मार्गी लागला.
हो हो, सर्वच बरोबर.
कचऱ्याचा विषय घेऊन पण मनसे खूप पुढे येते, त्या कचरा डेपोचा नक्की काय विषय?
कचरा डेपोचा मग त्यावेळेस जे काम झालं होतं त्याचा थोडं प्रशासनाच्या काळात हलगर्जीपणा मला वाटतं झालेला आहे, कारण त्यावेळेस कचरा डेपोचं काम चांगलं झालं होतं आणि ते प्रशासनावर वचक नसल्यामुळे थोडंफार ह्या गोष्टी होतात. त्या कचऱ्याच्या ज्या काही गोष्टी मनसेने काढल्या तर ते त्यांनी पण तो योग्य मुद्दा मांडलेला आहे. त्याच्यावर मला वाटतं CO साहेबसुद्धा बोलले होते की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि कलेक्टर साहेबसुद्धा परवा बोलले की आम्ही हे करू.
पण त्याच्यात काय भ्रष्टाचाराचा नगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, जुने पदाधिकारी आहेत, त्यांची नावं गोवली जाऊ शकतात अशी शंका आहे. तर झाला असेल का त्यात भ्रष्टाचार?
आत्ता जे समोर पुरावे आले त्याच्यानुसार तर ते त्यांनी दाखवून दिले की कुठले टेंडर न काढता तिथं स्क्रॅप उचललं जातं आहे आणि ते परस्पर विकलं जाते.
हां,
आणि मला वाटतं मनसेला काहीतरी CO साहेबांनी सुद्धा एक लेटर दिलेलं आहे की 20 वर्षापासून हे चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे कदाचित 20 वर्षापासून चालू आहे तर म्हणजे कोणाच्या तरी शेवटी पाठिंबा असल्याशिवाय कोण हे करत नाही.
20 वर्षामधले तुम्ही किती वर्ष सत्तेत होता?
हां, 20 वर्षामधले भारतीय जनता पार्टी तसे मला वाटतं 2016ला आमच्या सत्ता आली आमची.
नाही, नगराध्यक्ष तुमचे किती 10 वर्ष होते होते
हां, त्याच्या आधी सुद्धा होते, हो 2-3 वर्ष होते.
त्याच्या आधी पण होते.
त्यानंतर 2016ला नगराध्यक्ष झाले.
मग का बरं पाठीशी घातला असेल? जर का 10-20 वर्ष टेंडर 20 वर्षापूर्वीच आहे आणि तेवढेच वर्ष तुम्ही नगरपालिकेत आहात, तुम्हाला माहिती नसेल या गोष्टी?
नाही, आता ते सांगता येणार नाही कारण त्याचं टेंडर झालेलं नव्हतं आणि ते मला वाटतं पहिले छोट्या प्रमाणात चालू असेल. आणि आम्हालाही आत्ता ते ज्यावेळेस मनसेनी ते काढलं त्यावेळेस सगळं सर्वांना समजलं. म्हणजे याच्या कारण कचरा डेपोवर तसं जायचा कोणाचा जास्त संबंध येत नाही, त्यामुळे प्रशासन आता ज्यावेळेस
पण कचरा डेपोतून पैसे येत असेल तर संबंध येत असेल ना?
आता ते ज्यावेळेस प्रशासन त्याची चौकशी करेल, कलेक्टर साहेब म्हणले मी स्वतः चौकशी करतो, आता त्या चौकशीतनं काही गोष्टी बाहेर येऊ शकतात.
कचऱ्याचा विषय आहे, तुमच्या पुलाचा विषय आहे, तुमच्या धरणाकडे जाणारा रस्ता पण तुम्ही फॉरेस्टमधला करू शकला नाही, जो फॉरेस्टची अगदी छोटीशी अडचण होती.
बरोबर, हो.
केंद्रात, राज्यात सगळीकडे तुमची सत्ता आहे.
मी मगाशी सांगितलं तुम्हाला की पाठपुराव्याला कुठंतरी कमी पडते आणि छोटं काम करून मोठं केल्याचा जर आभास कुठंतरी निर्माण झाला असावा मागच्या काळात, त्याच्यामुळे मूळ मुद्दे बाजूला राहिले आणि मग गटार, लाईट्स आणि ह्या किरकोळ गोष्टीवर जास्त लक्ष गेलं. मूळ शहराचा विकासाचे जे भरीव मुद्दे होते ते कदाचित थोडेसे पाठपुराव्याला मागं राहिलेत.
आम्हीच विकास केला.
पण आता तो दिसल्याशिवाय जनतेला तो दिसायला हवा, कारण निवडणुकीलाच फक्त बोलून चालत नाही. आता आम्ही आता पाहिलं 6 महिन्यापूर्वी ज्यावेळेस मी म्हटलं की माझ्याकडं बघून तुम्ही जर मतदान करा तर मतदान झालं पाहिजे, आणि जर मतदान नाही झालं तर मग कुठंतरी जनता तुम्हाला विचार करायला लावते. असं म्हणजे ह्या निवडणुकीत तर ते दिसलेलं आहे.
आता नगरपालिकेची निवडणूक येऊ ठेपली आहे, तुमची भूमिका स्पष्ट काय असणार आहे ह्या गटाला? म्हणजे मी थेट बोलतो, सुरेखा जाधव असतील, श्रीधर पुजारी असतील, त्यांच्या सोबत जाणं पसंत करणार आहात की सुनील शेळके यांच्या सोबतच तुम्ही जाणार, युती धर्म पाळण्यासाठी?
म्हणजे आम्ही स्पष्ट ठरवलेलं आहे की आम्ही महायुती, जसं आमचे ज्येष्ठ नेते बोलले तसं आम्ही महायुतीचंच काम महायुती म्हणूनच चालणार. मला सांगा, जर 6-8 महिन्यापूर्वी जर आम्ही सुनील शेळके यांचं महायुती म्हणून काम केलं, त्याच्या आधी श्रीरंगाप्पा बारणे यांचं काम केलं आणि ते महायुतीचेच म्हणून केलं.
हो.
मग उद्या जर वेगळं लढायचं झालं तर आम्ही त्यांच्या विरोधात लढायचं का? म्हणजे श्रीरंगाप्पा बारणे यांच्या विरोधात आम्ही, ते आमच्या विरोधात बोलणार का? का सुनील शेळके आमच्या विरोधात बोलणार का? तर कसं चालेल ते? कारण जनतेने सगळ्यांना एकत्र बघायचं ठरवलेलं आहे. जर जनता एवढं तुम्हाला मतदान करते तर जनतेला ते आवडतं की तुम्ही सगळे एकत्र असावेत. तुम्ही वेगळे लढले तर ते होणार नाही. त्यामुळे आम्ही स्पष्ट ठरवलेलं आहे. आमच्या तशा निवडणूक पूर्वच्या काही चर्चाही झालेल्या आहेत. महायुती आणि महायुतीला जे समविचारी पक्ष दुसरे जरी असतील, म्हणजे मनसे असेल, काँग्रेस असेल, त्यांची जर भूमिका असेल आमच्यावर यायची तर आम्ही स्वागत आहे, आम्ही एकत्र लढू.
साहेब, एकंदरीत असं म्हटलं जातं की तुम्ही म्हणता की आम्ही युती धर्म पाळला, पण लोणावळ्यामध्ये मात्र तुमचे ज्येष्ठ नेते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील ते असं म्हणतात की आम्ही युतीचा धर्म ज्यांनी पाळला त्यांनी पक्षाचं काम केलं नाही, जे अपक्ष सोबत होते त्यांनी पक्षाचं काम केलं.
बरोबर. आता तसं बघायला गेलं तर आमचे ज्येष्ठ नेते जर असं बोलत असतील तर ते पूर्व इतिहास पाहिला तर 2011ला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या विरोधात, म्हणजे त्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ नेते भरतशेठ अगरवाल यांच्या मिसेस लताभाभी अगरवाल यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं होतं. त्याच्या विरोधात यांनी म्हणजे सुरेखाताई असतील, सिद्धोजी पुजारी असतील, यांनी त्यांचं एक पॅनल करून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते लढले होते.
बरं.
त्याच्याबद्दल त्यांना पक्षाने मला वाटतं का निलंबितसुद्धा केलं होतं. त्यानंतर 2014ला सुद्धा त्यांनी महायुतीच्या युती होती त्यावेळेस, शिवसेना भाजपची युती होती, श्रीरंगाप्पा बारणे उभे होते, त्यांच्या विरोधात त्यांनी लक्ष्मण जगताप, स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांचं काम केलं होतं अपक्ष उमेदवाराचं. त्यामुळे तसं बघितलं तर त्यांचा इतिहास जर बघितला तर वारंवार भूमिका त्यांनी बदललेली आहे. आणि आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हा पक्षाच्या भूमिकेवरच ठाम आहे, आजही आणि उद्याही राहणार आहे. आणि जे काही राजकारण हे चाललं आहे हे फक्त नगरपालिका ताब्यात कशी येईल आणि त्यासाठी चाललेलं आहे.
बरं
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काही नगराध्यक्ष निवडणूक लढवायची नाही का मोठं काही हे व्हायचं नाही, आमदार लढवायचं नाही. आम्ही पक्षाला मानणारे कार्यकर्ते आहोत. आणि हे सर्व मी आज जे बोलते ते मी एकटा न बोलता माझ्यावरचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्याच भूमिका मी तुमच्या पुढे मांडतोय. म्हणजे आमच्या पुढे नगरपालिका हा विषय नाही तर पक्षवाढ हा आमचा मूळ मुद्दा आहे आणि त्यांच्यासमोर नगरपालिका हा विषय आहे.
बरं.
त्याच्यामुळं पक्षवाढीला ते लक्ष देत नाही. ते नगरपालिका कशी ताब्यात येईल, आपण कसं पदावर बसू, यांच्यावर त्यांचं सर्व राजकारण चालू असतं.
तर हे होते भाजपचे माजी लोणावळा शहर अध्यक्ष अरुणजी लाड. अरुणजी लाड यांनी अगदी क्लिअर केलं आहे की आम्ही युती धर्म पाळला, ज्यांनी युती धर्म पाळला नाही त्यांनी वारंवार पक्षाच्या विरोधात काम केलं आहे. लोणावळा शहराच्या जर विकासाबाबत बोलायचं झालं तर सगळा विकास आम्हीच केला असं देखील या लोणावळा शहरामध्ये तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी भासवण्याचा प्रयत्न केला. एकीकडे भांगरवाडी पुलाचं काम असेल, लोणावळ्याच्या धरणाचं काम असेल, रस्ते असतील, गटार असेल, कचरा डेपोचा विषय असेल, याच्यामध्ये लोणावळा भाजप पूर्णपणे अपयशी झालेला आहे. पाठपुरावा करण्यामध्ये अपयशी झाला आहे. मागच्या 3 ते 6 महिन्यापासून आमदार सुनील शेळकेंनी या सगळ्या कामामध्ये जो पाठपुरावा केला आणि त्यामुळंच ही कामं आता सध्या तरी सुरू झाल्याची कबुली अरुण लाड यांच्याकडून देण्यात आली.